Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की तिलोत्तमा सकाळी सकाळी बसलेली असते आणि टेबलवरचा न्यूजपेपर घेऊन ती वाचायला लागते. त्यावेळेसच तिला पहिलीच बातमी सावलीबाबत असते हे दिसतं आणि ती बातमी पाहून ती खूपच आश्चर्यचकित झालेली असते. तिला धक्का बसलेला असतो. तर ही बातमी अमृताने वाचलेली असते आणि ती विचारायला सावलीकडे गेलेली असते. त्यावेळेस सावली म्हणते की नाही हो वहिनी, काय बोलताय तुम्ही, काहीतरीच काय. तेव्हा अमृता म्हणते की नकार द्यायचं कारण तरी काय, तुझीच आयडिया होती नाही? तेव्हा सावली म्हणते की हो, पण मला ते करायचं नाही आहे आणि मला नाही वाटत या स्पर्धेसाठी तुझ्यापेक्षा आणखी कोणी योग्य राहील. आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या तिलोत्तमाकडे आलेली असते आणि म्हणत असते की हे पाहिलं तुम्ही? तेव्हा तिलोत्तमा रागातच म्हणते की तेच बघतीये. तेव्हा ऐश्वर्याचा नवरा म्हणत असतो की चांगली आयडिया आहे, मला तर असं वाटतं की सारंगने चांगला वापर केला आहे. तेव्हा तिलोत्तमा खूप रागाने म्हणते की सारंगने नाही, त्या पोरीने माझ्या सारंगचा वापर केला आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की करेक्ट आहे मॉम, हे मॉडेल अनाऊन्स करून सारंगने चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं दिसतंय. तर सारंग, सोहम आणि बबलू ते काहीतरी प्रोजेक्टवर बघत असतात असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता नेमकी काय न्यूज आहे हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.